तुपाच्या बेरीची अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारी बर्फी. साईपासून तूप बनविताना बरेच बाय प्रोडक्ट्स मिळतात, जसे की लोणी, पनीर, ताक आणि बेरी. तर आपण आज या बेरीपासून अतिशय पौष्टिक आणि झटपट अशी बर्फी बनवणार आहोत. बर्फी बनवताना आपण ही बेरी मिक्सरमधून थोडीशी फिरून घेणार आहोत. आपल्याला सोबत लागणार आहे साखर, दूध आणि वेलची पावडर. तर आपण प्रथम एका कढईमध्ये बेरी घालून थोडीशी परतून गरम करून घेऊया. तर यामध्ये दूध घालायचे आपल्याला. दूध घालून अगदी व्यवस्थित मिक्स करायचं. बेरी पूर्णपणे भिजली गेली पाहिजे एवढं दूध घालायचं आणि आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं. आता यामध्ये आपण साखर घालायची आणि साखर घालून एकजीव करायचं आहे मिश्रण. अगदी सोपी आहे रेसिपी आणि इन्ग्रेडियंट पण अगदी कमी. तर एखाद्या ताटाला आपण तूप लावून घेऊया ही वडी थापण्यासाठी. आता साखर वितळल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळ होतं. तुम्ही खोबरं, मिल्क पावडर, बेसन, गव्हाचं पीठ, रवा व इतर बरेचसे जिन्नस घालून वेगवेगळे फ्लेवर देऊ शकता या वडीला. आता मिश्रण थोडं घट्ट होत आलं आहे. आता थोडी वेलची पूड घालूया आणि पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करूया. आता मिश्रण आपलं ऑलमोस्ट तयार आहे. मिश्रण कढईला चिकटणं बंद झालं की तयार आहे असं समजायचं. आपण आता हे तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि प्लेटमध्ये थापून घेऊया.
दहा एक मिनटं सेट होऊन द्यायचं आणि वड्या आपल्याला हव्या त्या आकारात आपण वड्या पाडून घ्यायच्या. तूप आणि त्यापासून मिळणारे बाय प्रॉडक्ट्स याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो नक्की पहा. अगदी सहज पडतात वड्या आणि खूप व्यवस्थित पडतात वड्या, कुठेही क्रॅक वगैरे येत नाही, कारण बेरी अगदी छान मऊ झालेली असते शिजवल्यामुळे. आता पंधरा वीस मिनिटांनंतर आपण ह्या वड्या सोडून घेऊया. अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारी ही बेरीची बर्फी नक्की ट्राय करून बघा. tupachyaberichibarfi.